ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला जोडणाऱ्या Chandrapur ते मोहुर्ली मार्गावर पर्यटक सैराट झाल्याचे वारंवार बघायला मिळत आहे. नियमांना न जुमानता या 20 किलोमीटरच्या रस्त्यावर गाड्या उभ्या करून वाघाला बघण्यासाठी गोंधळ घालत नियमभंग केला जात आहे. दिवसरात्र होणाऱ्या या त्रासामुळे वन विभाग ॲक्शन मोडवर आलाय. मात्र पर्यटक राजकीय नेते आणि मंत्री यांची नावे सांगून वनाधिकाऱ्यांशी हुज्जत घालत आहेत. प्रसंगी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकारही होत आहेत. अशा पर्यटकांकडून वन विभागाने आतापर्यंत 28 लाख रुपयांचे उपद्रव शुल्क वसूल केले आहे. मात्र याच मार्गावर वाघाचे हमखास दर्शन होत असल्याने पर्यटकांचा धिंगाणा कायम आहे.
अरे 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 द्या ते इकडे द्या मला. गाडीच्या खाली ते लोक उतरले. तुम्ही हा, तर ठीक आहे ना, नाही, नाही, सर, तुम्ही चुकीचं बोलताय.
अहो सर, तुम्हाला जे करायचं ते करा, पण आज तुम्ही चुकल्या ते अग्री करा.
तुम्ही इथे गाड्या आहे ना, नाही, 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 चुकलो नाही.
वन विभागाने या नियंत्रणाकरिता मोठ्या प्रमाणात टीम्स गठीत केलेल्या आहेत. गेल्या 3 वर्षापासून अशा पद्धतीचे जे उपद्रवी लोक आहेत त्यांच्यावर आपण एक उपद्रव शुल्क म्हणून जवळपास 28 लाख रुपये सुद्धा त्या लोकांकडून कलेक्ट केले आहेत. आणि लोकांनी नियमाचं पालन करावं याकरिता ठिकठिकाणी जनजागृतीपर बोर्ड्स, बॅनर, आपण सध्या एक ॲपवर सुद्धा याच्यावर वर्कआउट करतोय की जेणेकरून वन्यजीवांना सुद्धा अडथळा होणार नाही आणि लोकांचा जो प्रवास आहे तो सुद्धा सुखकर होईल. स्थानिक लोकांची एक साहजिकच असतं की कुठल्याही प्रकारची चूक झाली की चूक मान्य न करता राजकीय किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करणे, परंतु आपण अशा कुठल्याही प्रकारच्या दबावाला न जुमानता जो काही नियमाप्रमाणे दंड आहे आपण त्यांच्याकडून वसूल करत असतो.